नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
त्यांनी आमची संगत पाहिलेली आहे, अजून आमची जंग पाहिलेली नाही. जंग काय असते ती मैदानात उतरल्यावर कळेल आणि दाखवूनच देऊ जंग कशी असते, अशा शब्दात खासदार संजय काका पाटील यांनी विशाल पाटील यांचं नाव न घेता टीका केली आहे. तसेच त्यांना मैदानात उतरू द्या, योग्य वेळी त्यांचा खरपूस समाचार घेऊ असा टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय. विशाल पाटील यांनी वसंतदादा प्रेमी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात संजय काका पाटील यांच्यावर टीका केली होती. त्या टीकेला आज त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. आमच्याच दुधावर पोसलेला नाग अशा शब्दात संजय काका पाटील यांचा समाचार विशाल पाटील यांनी घेतला होता. आता विशाल पाटील यांच्या टीकेला खासदार संजय काका पाटील यांनी त्यांच्या शैलीत उत्तर दिलेलं आहे. काही लोकांनी गर्जना केल्या, कपटनीती वापरून काही खेळ करण्याचा प्रयत्न करून सहानुभूती लोकांची मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न केल्याचं आपण पाहिलंय. अनेक माणसांनी वेगवेगळ्या क्लुप्त्या करून काय वेळी पोळी भाजता येते का हा प्रयत्न केल्याचं सगळ्यांनी पाहिलंय. योग्य वेळी योग्य गोष्टींचा खरपूस समाचार घेऊ, एकदा मैदानात आल्याशिवाय आपण त्यावर भाष्य करणं चांगलं नाही. तेव्हा कोण येणारे गडी आहेत त्यांनी मैदानात यावं आणि मैदानात त्यांना उत्तर देऊ. त्यांनी आमची संघ पाहिलेली आहे, आमची जंग पाहिलेली नाही. त्यांना जंग कशी असते ते कळेल अशा शब्दात संजय काकांनी विशाल पाटील यांचं नाव न घेता टीकेला उत्तर दिलेलं आहे. सांगलीमध्ये आयोजित भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या मेळाव्यानिमित्त संजय काका बोलत होते. sangli लोकसभा निवडणुकीच्या प्रक्रियेला गुरुवारपासून सुरुवात होत असल्यानं प्रत्यक्षात रणधुमाळी सुरू होईल. उमेदवारी अर्ज दाखल होण्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हा निवडणूक विभाग सज्ज झालेला आहे. jilhadhikari कार्यालयात आजपासून नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यास सुरुवात होणार असल्याचं जिल्हा निवडणूक अधिकारी तथा jilhadhikari डॉक्टर अभिजित चौधरी यांनी सांगितलंय. या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी उमेदवारांसह पाच जणांना कार्यालयात प्रवेश दिला जाईल. जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात तेवीस लाख पन्नास हजार मतदार आहेत. sangli लोकसभेमध्ये सहा तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात इस्लामपूर आणि शिराळा या दोन मतदारसंघांचा समावेश आहे. सांगलीसाठी jilhadhikari कार्यालयात अठ्ठावीस मार्च ते चार एप्रिल या कालावधीत उमेदवारांना अर्ज दाखल करता येतील. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार हे नामनिर्देशन पत्र चार एप्रिलपर्यंत सकाळी अकरा वाजते दुपारी तीन वाजेपर्यंत स्वीकारली जाणार आहेत. उमेदवारांना नामनिर्देशन पत्र विहित नमुना दोन अ मध्ये सादर करणं आवश्यक आहे. उमेदवार मान्यताप्राप्त राजकीय पक्षाचे असल्यास हा एक प्रस्तावक आवश्यक आहे. सदर प्रस्तावक हा संबंधित लोकसभा मतदारसंघाचा मतदार असावा. स्वतंत्र व मान्यताप्राप्त नसलेल्या पक्षाचा उमेदवार असल्यास त्यांना दहा प्रस्तावक असणं आवश्यक आहे. नामनिर्देशन पत्रासोबत रोख रकमेची पावती, चलन सादर करणं आवश्यक आहे. निवडणूक खर्चाचं नियंत्रण सुलभ व्हावं म्हणून उमेदवारांना नामनिर्देशन पत्र सादर करावयाच्या किमान एक दिवस अगोदर बँकेत स्वतःचं नाव व फक्त निवडणूक खर्चासाठी खातं उघडणं आवश्यक आहे व सदर खातं क्रमांकाची माहिती नामनिर्देशन पत्रासोबत लेखी स्वरूपात निवडणूक निर्णय अधिकारी यांना देणं आवश्यक आहे.
sangli लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे ही जागा मित्रपक्षाला न देता काँग्रेसकडेच राहावी या मागणीसाठी महापालिकेतील काँग्रेसचे नगरसेवक व जिल्हा परिषद सदस्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांना नांदेड येथे भेटून साकडं घातलंय. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचे स्थानिक नेते व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी एकत्रित बसून चर्चेनं प्रश्न सोडवतील व लवकरच सकारात्मक निर्णय होईल अशी ग्वाही दिली आहे. महापालिकेचे विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर व जिल्हा परिषदेचे सदस्य विशाल चौगुले यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे नगरसेवक व जिल्हा परिषद सदस्यांनी नांदेड येथे जाऊन पक्षाचे अध्यक्ष अशोक चव्हाण यांची भेट घेतली आहे. sangli लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. सध्या काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह इतर पक्षांची आघाडी झालेली आहे. स्वाभिमानीला काँग्रेसनं सांगलीची जागा देण्याचं निश्चित केलंय, मात्र मित्रपक्षाला जागा न देता काँग्रेसनं या मतदारसंघात लढावं अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्हा परिषद महापालिकेत जरी सत्ता नसली तरी काँग्रेस सक्षमपणे विरोधी पक्षाची भूमिका बजावत आहे, त्यामुळे सांगलीची जागा मित्रपक्षाला सोडू नये असं साकडं घालण्यात आलंय. अशोक चव्हाण म्हणाले, कार्यकर्त्यांनी देशात काँग्रेसची सत्ता आणायची आहे, लक्षात घ्यावं. सांगलीची परिस्थिती मला माहिती आहे. ही जागा काँग्रेसनं लढवावी की स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं याचा निर्णय आता स्थानिक पातळीवर काँग्रेसचे नेते व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी घेतीलच. त्यांच्यात लवकरच बैठक होईल. या बैठकीत समन्वयाने निर्णय घ्यावा तशा सूचना माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, आमदार सतेज पाटील यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे या मतदारसंघात सकारात्मक असा निर्णय लवकरच होईल अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. वाळवा तालुक्यातील एडे मच्छिंद्र येथे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्षाचे उमेदवार खासदार राजू शेट्टी यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज रात्री आठ वाजण्याच्या सुमारास झाला. हा प्रचार शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, आमदार विश्वजित कदम, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहनराव कदम, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विलासराव शिंदे, माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील, स्वाभिमानीचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर, प्रकाश पोपळे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. शेट्टींच्या या प्रचार शुभारंभावेळी सांगलीची जागा काँग्रेसला की स्वाभिमानीला हा चर्चेचा विषय झाला. याच पार्श्वभूमीवर आज राजू शेट्टी यांची प्रचार सभा झाली. या सभेत जयंत पाटील यांनी सांगलीच्या प्रश्नावर जास्त बोलणं टाळलं. आम्ही त्यांना जागा दिलेली आहे, काँग्रेसनं त्यांच्या वाट्याची कोणती जागा द्यायची हे त्यांनी ठरवावं, सांगलीच द्या असं आम्ही सांगितलेलं नाही. प्रतीक पाटील म्हणाले, आता माझा कोणताच पक्ष राहिलेला नाही, वसंतदादांचा विचार हाच माझा पक्ष असेल, उगाच गैरसमज नको म्हणून मी इथं आलेलो आहे. दादा बापू गटातील संघर्ष थांबवण्यासाठी जयंतराव आपण एकत्र येऊया, हा संघर्ष तुम्हालाच विधानसभेला अडचणीचा ठरणार आहे. त्यामुळे विश्वजित कदम म्हणाले, प्रतीक पाटील यांनी भावनाविवश होऊन घेतलेला निर्णय मागे घ्यावा, काँग्रेस पक्षाचं काम करावं अशी माझी इच्छा आहे. गेली साडेचार वर्ष सुरू असलेल्या खासदार संजय काका पाटील व माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्यातील संघर्ष आज संपुष्टात आला. तासगाव तालुक्याला खासदारकी व कवठेमहांकाळ तालुक्याला आमदारकी ठेवण्यासंबंधी मुख्यमंत्र्यांच्या समवेत झालेल्या बैठकीतील निर्णयांबद्दल वचनबद्ध असल्याची स्पष्ट ग्वाही दिली.
तसंच झालं गेले विसरून झालं गेलं विसरून जाऊन हातात हात घालून भाजपचं काम विश्वासानं करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीसंदर्भात माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली गेली वीस वर्ष कार्यरत असलेल्या विकास आघाडीच्या तब्बल चार तास चाललेल्या बैठकीत विचारमंथन होऊन भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भाजपचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, जतचे आमदार विलासराव जगताप व माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या प्रमुख उपस्थितीत कवठेमहांकाळ येथील सिद्धनाथ मल्टीपर्पज हॉलमध्ये हा मेळावा संपन्न झालाय. कवठेमहांकाळ तालुका व miraj पूर्व भागात घोरपडे समर्थक नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी सुमारे दोन तास विकास आघाडीच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केली. विष्णू मिरजे, रामदास साळुंके, सनी पडळकर, बाबासाहेब कदम, दादासाहेब दुधाळ, अरुण भोसले, miraj पूर्व भागातील जीवन पाटील, शंकरराव गायकवाड आदींसह पंधरा वीस कार्यकर्त्यांनी मतं व भावना व्यक्त केल्या. लोकसभा निवडणुकीसाठी गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. पहिल्याच दिवशी भाजपचे उमेदवार संजय काका पाटील उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री सुभाष देशमुख इत्यादी जण उपस्थित असणार असणार. कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी केलेली आहे. भाजपकडून अर्ज दाखल केला जाणार असला तरी अद्याप विरोधी काँग्रेस आणि स्वाभिमानी पक्षातील उमेदवारीचा पेच कायम राहिलाय. त्यामुळे संजय काकांच्या विरोधात कोण राहणार याबाबतचा निर्णय अद्यापही गुलदस्त्यात असल्याचं दिसतंय. भाजपनं तालुकानिहाय बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पार्श्वभूमीवर sangli आणि मिरजेतही बैठका घेण्यात आल्यात. खासदारांचा जिल्हाभर जनसंपर्क चांगला असून गटही कार्यक्षमतेनं कार्यरत आहे. त्यामुळे जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात येणार आहे. महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री देशमुख यांच्यासह सर्व आमदार, जिल्हाध्यक्ष, भाजप गट, पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. अर्ज दाखल करण्यापूर्वी सकाळी नऊ वाजता सांगलीतील गणरायाचं दर्शन संजय काका घेतील. तिथं पहिला प्रचाराचा नारळ फुटणार आहे. दुपारी उमेदवारी अर्ज दाखल केला जाईल. त्यानंतर सायंकाळी पलूस तालुक्यातील औदुंबर येथील डोहात सभा होणार असून भाजपमधील मतभेद बुडवले जाणार आहेत. यंदाच्या निवडणुकीतही कायम राखण्याचं आव्हान भाजपपुढे आहे. त्यामुळे भाजप नेत्यांमधील मतभेद वरिष्ठ पातळीवरून मिटवण्यात आलेले आहेत. संजय काकांकडूनही नेते आणि कार्यकर्त्यांची मनधरणी करण्यात येत असल्याचं चित्र दिसत आहे. लोकसभा निवडणूक व मिरजेच्या उर्सानिमित्त miraj शहरात पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी संचलन केलं. miraj शहर पोलीस ठाण्यापासून संचलनाला सुरुवात झाली. उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप सिंह गिल, miraj शहर पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार, गांधी चौकीचे भुजबळ, ग्रामीणचे कोळेकर, वाहतूकचे देशमुख तसेच पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. शहरातील मुख्य मार्गांवरून हे संचलन झालं. लोकसभा निवडणूक आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन व काही दिवसांवर सुरू होणारा मिरजेचा उरूस या पार्श्वभूमीवर आज पोलिसांनी संचलन केलं. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हे संचलन झालंय. संचलन पाहण्यासाठी दुतर्फा नागरिकांची मोठी गर्दी होती.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र जोरदार सुरू झालेली आहे. sangli लोकसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्या टप्प्यात मतमोजणी संपन्न होणार आहे. मतदान प्रक्रिया आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनानं जोरदार कंबर कसलेली आहे. देशामध्ये पहिल्यांदाच मतदानासाठी ईव्हीएम मशीनसोबत व्हीव्हीपॅट मशीन बसवण्यात आलेलं आहे. मतमोजणी कक्षातील नियुक्त कर्मचाऱ्यांना व्हीव्हीपॅट मशीनबाबत माहिती प्राप्त व्हावी यासाठी दोन दिवसीय प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सांगलीतील शाळा क्रमांक एक येथे हे प्रशिक्षण संपन्न झालंय. sangli लोकसभा निवडणुकीसाठी तसेच दिनांक तेवीस एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानासाठी मतदान केंद्रांवर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना मतदाना दिवशी कोणतीही अडचण येऊ नये, व्हीव्हीपॅट मशीन कशा पद्धतीनं काम करतं या संदर्भात प्रशिक्षण देण्यात आलंय. यावेळी sangli विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांवर नियुक्त केलेले कर्मचारी उपस्थित होते. मतदाना दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनानं काटेकोरपणे नियोजन केलं असल्याचं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय miraj येथे सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत जागतिक क्षयरोग नियंत्रण दिन साजरा करण्यात आला. क्षयरोग नियंत्रण दिनानिमित्त रांगोळी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे उद्घाटन अधिष्ठाता पल्लवी सापळे यांच्या हस्ते करण्यात आलं. Doctor Sujata Jadhav Bhosale, doctor Basavaraj, doctor Datta Bhosale, doctor Wagh, doctor Anand More, सौ मेटन शहाणे, डॉक्टर पाटणकर तसेच संजय वनमाने, पी एन काळे हे उपस्थित होते. क्षयरोगावर नियंत्रण व घ्यावयाची काळजी याविषयी समाजामध्ये जनजागृती होण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी नाटिका सादर केली. नाटिकेच्या माध्यमातून क्षयरोगाची लक्षणं, घ्यावयाची काळजी तसेच योग्य औषधोपचारानं क्षयरोग बरा होतो याची माहिती नाटिकेच्या माध्यमातून सांगण्यात आली. क्षयरोगासंदर्भात प्रश्नमंजुषा हाही कार्यक्रम पार पडला. यामध्ये रुग्णालयाचे नातेवाईक यांनी अचूक उत्तरं दिली, त्यांनाही बक्षिसं देण्यात आली. क्षयरोग नियंत्रणासंदर्भात पोस्टर प्रदर्शनाचं आयोजनही करण्यात आलं होतं. miraj शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मोफत उपचार करण्यात येत आहेत. तसेच उपचारासाठी रुग्णांच्या बँक अकाउंटवर पाचशे रुपये दिले जातात. या सर्व सप्ताहानिमित्त तरुणांनी लाभ घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे.